नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांना तुमका धुराचो वास येता? अहो काहीतरी जळता म्हणूनच वास येता ना, नाहीतर वास कसो येतलो? आता हेच बघा ना, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार अशी बातमी काही वेळापूर्वी आली आणि ही बातमी दिली कोणी, तर ही बातमी राष्ट्रवादी काँग्रेसचेच नेते मंगलदास बांदल यांनी दिली. मंगलदास बांदल हे काही मीडियाच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले की आता बैठक सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसची आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसमध्ये विलीनीकरण करण्याबाबत शरद पवार म्हणजे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे निर्णय घेतले. आता ही बातमी आल्यानंतर मीडियासाठी तर हेडलाईन आहे आणि सगळ्यांसाठीच हेडलाईन आहे, कारण आज आपण शरद पवार गटाची काय परिस्थिती आहे हे जाणतो. आणि त्यामुळे मंगलदास बांदल ज्या वेळेस हे म्हणाले की अशी विलिनीकरणाची चर्चा जी सुरू आहे राष्ट्र पातळीवर सुरू आहे आणि त्याबाबत काय जो निर्णय आहे तो शरद पवार घेतील. आता असं ज्या वेळेस बांदल म्हणाले त्यावेळेस एक निश्चित झालं की असं कुठेतरी जळायला लागलेलं आहे, काहीतरी जळता आणि म्हणूनच धूर येता आणि त्याचो वासही येता. आता असं झाल्यानंतर मग लगेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्याचं स्पष्टीकरण करण्यात आलं. मग विविध नेते, मग शशिकांत शिंदे असतील, जगताप असतील, ते मीडिया समोर आले आणि त्यांनी सांगितलं की ही बातमी पेरलेली आहे, असं काही नाहीये, आमचं विलिनीकरण काँग्रेसमध्ये होणार नाहीये. आता जर जगताप शिंदे सांगतायत की अशी बातमी पेरलेली आहे, तर मग एक प्रश्न निर्माण होतो की ही बातमी नेमकी पेरली कोणी? कारण मंगलदास बांदल जर सांगतात की विलिनीकरणाबाबत निर्णय शरद पवार घेतील, जर असं मंगलदास बांदल सांगत असतील तर तशी चर्चा, तसा काहीतरी विचार विनिमय हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये असणार एवढं निश्चित. आणि म्हणूनच मंगलदास बांदल म्हणाले, पण लगेच बातमी पेरल्याचं म्हटलं. अशा बातम्या ज्या असतात या बातम्या बाहेर आल्या की त्या फार काळ लपून राहत नाही. मग मीडियाने जरी किती प्रयत्न केला त्या लपवायच्या तरी त्या लपून राहत नाहीत, त्या वाऱ्यासारख्या पसरतात. आणि नेमकं तेच झालं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची बैठक सुरू होती आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय होऊ शकतो अशा बातम्या आल्या.
आता खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस ही काँग्रेसमधूनच फुटून बाहेर पडलेली आणि शरद पवार यांचा इतिहास बघितला तर शरद पवार यांची राजकीय कारकीर्द ही काँग्रेसमध्ये सुरू झाली. मग ते काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी पुलोद स्थापन केली. त्यानंतर पुलोदमध्ये जे काही राजकीय पक्ष होते, इतर राजकीय पक्ष, त्यांना वाऱ्यावर सोडलं पवारांनी आणि ते पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. आणि त्यानंतर सोनिया गांधी यांच्या विदेशत्वाचा मुद्दा उपस्थित करून शरद पवार पुन्हा बाहेर पडले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला आणि हा पक्ष स्थापन केल्यानंतर ते शरद पवार हे काँग्रेस सोबत म्हणजे सोनिया गांधी यांच्या काँग्रेस सोबत आघाडी करते झाले आणि ते त्यांनी राज्यात सरकार स्थापन केलं. इतकंच नाही तर केंद्रात दोनदा कृषी मंत्री पदही मिळवलं. आणि त्यामुळे हा इतिहास जर बघितला तर शरद पवार यांचा ओढा पुन्हा आपल्या स्वपक्षाकडे असणं यात काही नवीन नाही. आणि त्यामुळे शरद पवार अशी कधीही उडी घेऊ शकतात हे ज्याला त्याला ठामपणे माहिती. फक्त अपेक्षा काय होती तर खात्रीलायक सूत्रांकडून ही अपेक्षा होती आणि ते खात्रीलायक सूत्र आज मंगलदास बांदल ठरले आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की हो, त्याबाबत चर्चा सुरू आहे, पण निर्णय मात्र शरद पवार घेतील. आता ही बातमी जर पेरायची म्हटली तर ती पेरली कोणी, तर अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसने पेरलेली. यात पुन्हा दोन गोष्टी आहेत मित्रांनो. ही बातमी का पेरायची, तर सगळ्यात पहिलं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडून मीडियाचा फोकस हा लांब जातोय. मागच्या काही महिन्यांपासून शरद पवार मीडियांच्या बातम्यांमध्ये नाहीयेत. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांच्या गटात, पक्ष मी म्हणणार नाही कारण पक्ष आता त्यांचा राहिलेला नाही, त्यांच्या गटात काय चाललंय याबाबतही बातम्या नाही. आणि असं फार काळ मीडियापासून अलिप्त शरद पवार राहू शकत नाही. हा त्यांचा ड्रॉबॅक आहे म्हणा, पण ते मीडियापासून अलिप्त राहू शकत नाही आणि नेमकं तसंच झालेलं. शरद पवार अलिप्त राहिलेले आहेत किंवा मीडिया त्यांच्यापासून लांब राहिलाय, अशा वेळेस मीडियामध्ये आणि महाराष्ट्रात खळबळ उडून द्यावी या अर्थाने मंगलदास बांदल यांच्याकडूनच ही बातमी पेरली गेली असेल आणि त्यांनाच ती जबाबदारी देण्यात आली असेल की बाबा तुम्ही जसं असं बोला, शक्यता नाकारता येत नाही. दुसरा महत्वाचा प्रश्न की आज महाराष्ट्र काँग्रेसची ही वाताहत सुरू झालेली आहे.
एकतर अशोक चव्हाण भाजपत गेलेले आहेत आणि अनेक नेते त्या मार्गावर आहेत की काँग्रेस सोडून भाजपमध्ये जायचं. अशा वेळेस काँग्रेस पक्षश्रेष्ठींना हा एक संदेश असू शकतो की ठीक आहे, तुमचे जरी नेते गेले तरी आम्ही येऊ शकतो परत, प्रोव्हाइडेड आमच्यासाठी तुम्ही काय कराल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा गट आता सत्तेत येणं जवळजवळ मुश्किल आहे, कारण त्यांच्याकडे आमदार राहिलेले नाहीयेत. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष हा काही केडर बेस्ड पक्ष नाहीये, कार्यकर्ता बेस्ड पक्ष नाहीये. तर जे नेते निवडून येऊ शकतात अशा नेत्यांना एकत्र करून त्यांची बांधलेली ही मोळी आहे, त्यांची बांधलेली मोठ आहे मित्रांनो. आणि ते स्वतःच्या बळावर निवडून येतात, त्यात शरद पवारांचा हिस्सा हा नगण्य असतो, अगदीच झालं तर 20-30% असतो. पण जे आमदार निवडून येतात त्यांचा स्वतःचा असा मतदार असतो आणि <clears throat> तोच आमदार जेव्हा निघून जातो त्यावेळेस शरद पवारांच्या हाती काही उरत नाही. कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्यकर्ता महत्वाचा असतो, जो कार्यकर्ता शरद पवारांकडे नाहीये. आणि त्यामुळे सगळेच आमदार निघून गेले तर आपल्या हातात काही उरणार नाही. मग अशा वेळेस काँग्रेसमध्ये जाऊन जे काही उरले सुरलेले आहेत त्यांची निदान सोय लावणं आणि त्याही पेक्षा आपली कन्या सुप्रिया सुळे हिला कुठेतरी राजकारणात सेट करणं हा त्यामागचा उद्देश असू शकतो. आणि त्यामुळे मित्रांनो, ही बातमी पेरली गेली 100% खरं आहे की ही बातमी पेरण्यात आलेली आहे. पण ही बातमी कोणी पेरली याला अर्थ आहे मित्रांनो, खूप अर्थ आहे. गावकऱ्यांनो, तुमका सांगतोय की बातमी पेरूक होई, पण बातमीचो इम्पॅक्ट काय होता ताही महत्वाचा आहे. आणि इकडे नेमकं तेच पवार गटाकडून साधण्यात आलेलं आहे. ना केवळ त्यांनी एक संदेश दिलाय पक्षश्रेष्ठींना, काँग्रेस पक्षश्रेष्ठींना, तर दुसऱ्या बाजूला मीडियाचा फोकसही आपल्याकडे वळून घेतलाय. आता पुढचे 1-2 दिवस मीडिया यावर चर्वण करणार, नक्की चर्वण करणार आणि पुन्हा शरद पवार हे लाईमलाईट मध्ये येणार. हा मुद्दा महत्वाचा आहे. आणि त्यामुळे पण एक गोष्ट आहे मित्रांनो, की आज ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची वाताहत झालेली आहे ते पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात पक्ष नसणं ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. शरद पवार यांच्या दृष्टीने ती फार मोठी शोकांतिका आहे. आणि अशा वेळेस पक्ष मागे हवा, चार कार्यकर्ते हवेत आणि ते काँग्रेसमध्ये जाऊन आपल्याला सहज शक्य आहे. आणि म्हणून यासाठी शरद पवार ही चाचपणी नक्की करतायत आणि त्या दृष्टीने शरद पवार यांचे प्रयत्न सुरू झालेले. बघूया मित्रांनो पुढे काय होतं. पण ज्यावेळेस मंगलदास बांदल म्हणतात की राष्ट्रीय स्तरावर चर्चा सुरू झालेली आहे आणि राष्ट्रीय स्तरावर चर्चा सुरू होणं म्हणजे ही एक गंभीर बाब आहे. नक्की कळेल आपल्याला काही दिवसाने की शरद पवार हे स्वगृही परत जातात का. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.